नवरात्रीत करा हे सोपे वास्तू उपाय, माता लक्ष्मी प्रसन्न होईल. नवरात्री देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सोपे उपाय जाणून घ्या. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करून सुख, समृद्धी, संपत्ती आणि मानसिक शांती मिळवण्यासाठी हे उपाय नक्की करा. 22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. हिंदू धर्मातील हा पवित्र सण मोठ्या उत्साहात साजरा होईल. नवरात्रीत देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. देवीच्या कृपेने सर्व इच्छा पूर्ण होतात. हिंदू धर्मामध्ये देवी लक्ष्मी धन, समृद्धी, कल्याणाची देवी मानली जाते. नवरात्रीमध्ये देवी लक्ष्मीची पूजा केल्याने सुख, समृद्धी, संपत्ती आणि मानसिक शांती मिळते. नवरात्रीत देवी लक्ष्मीचे काही उपाय केल्याने फायदा होतो. 1. घरात दररोज सकाळ संध्याकाळ कापूर जाळा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा वास करेल. 2. संध्याकाळी पूजेच्या वेळी राईच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात एक लवंग टाका. असं करणं अत्यंत शुभ मानलं जातं. 3. दररोज पक्ष्यांना दाणे खाऊ घाला. यामुळे तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये घवघवीत यश मिळेल. 4. गुरुवारी तुळशीच्या रोपट्यावर दूध अर्पण करा. या उपायाने आर्थिक स्थैर्य लाभेल. 5. शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली राईच्या तेलाचा दिवा लावा. यामुळे शनी आणि मंगळ ग्रह शुभ फळ देतात. 6. देवी लक्ष्मीला खुश करण्यासाठी शुक्रवारी संध्याकाळी देवी लक्ष्मीची पूजा आराधना करा. यामध्ये गुलाबाच्या फुलाचा वापर करा. 7. देवी लक्ष्मीच्या मंत्राचा जप, स्तोत्र पठण करा. तसेच देवी लक्ष्मीला खीरपुरीचा नैवेद्य दाखवा. यामुळे देवी लक्ष्मी नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होईल.